आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज ऑनलाईन माध्यमातून मध्य प्रदेश सरकारच्या शेतकरी कल्याण कार्यक्रमात राज्यातील शेतकऱ्यांना संबोधित करतील. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान हे देखील रायसेन इथल्या राज्यस्तरीय मुख्य कार्यक्रमात सहभागी होतील. परिषदेत शेतकऱ्यांना नवीन कृषी कायद्यांच्या फायद्यांविषयी माहिती दिली जाणार आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी बनवलेले कृषी सुधार कायदे देशाच्या कृषी क्षेत्रात एक नवीन अध्याय सुरू करतील, असं केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री नरेंद्र सिंग तोमर यांनी म्हटलं आहे. हे कायदे देशातील शेतकऱ्यांना अधिक स्वतंत्र आणि सशक्त बनवतील. शेतकऱ्यांना पाठवलेल्या पत्रात तोमर यांनी म्हटलं आहे की सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास हा मंत्र पुढे करून मोदी सरकारनं कोणत्याही भेदभावाशिवाय सर्वांची सेवा करण्याचा प्रयत्न केला आहे. वन्यजीव संघर्ष टाळण्यासाठी वन्यप्राण्यांच्या भ्रमण मार्गावर पर्यावरणस्नेही भुयारी मार्ग बांधण्यात आले आहे. तृणभक्षी प्राण्यांना चारा उपलब्ध होण्यासाठी राज्य शासनानं 50 कोटी रुपये उपलब्ध करून दिले आहे. वन्यप्राणी बचाव पथकं, तात्पुरती बचाव केंद्र सुद्धा स्थापन करण्यात शासन प्रयत्नशील असल्याचं वनमंत्री राठोड यांनी सांगितलं. आजपासून नागपुरात आयोजित वाईल्डकॉन 2020 द्विदिवसीय कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. राज्यात पुढच्या महिन्यापासून कोविड लसीकरण सुरू करण्याचे संकेत आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिले आहे. ते काल मुंबईत पत्रकारांशी बोलत होते. केंद्र सरकारनं परवानगी दिली तर पुढच्या महिन्यात पहिल्या टप्प्यात 3 कोटी लोकांना ही लस मिळेल, अशी माहितीही आरोग्यमंत्र्यांनी दिली. या लसीकरणासाठी आशा कार्यकर्त्यांसह 18,000 आरोग्य कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. लसीच्या साठवणुकीसाठी शीतगृहांची व्यवस्था झाली आहे. प्रत्येक व्यक्तीला लसीकरणाची तारीख SMSद्वारे कळवली जाईल आणि ओळख पटवल्यावरच संबंधिताला लस दिली जाईल, असंही टोपे यांनी सांगितलं. राज्यातील औष्णिक विद्युत केंद्र प्रकल्पग्रस्तांना शासकीय सेवेत कायमस्वरूपी सामावून घेण्यासंदर्भात कार्यवाही करण्याचे निर्देश ऊर्जामंत्री डॉ. नितीन राऊत यांनी दिले आहे. याबाबत महापारेषण, महावितरण आणि महाजेनकोच्या संपूर्ण रिक्त जागांसाठी विशेष जाहिराती देण्यात याव्या, तसंच नियमाप्रमाणे त्यांना सेवेत सामावून घेण्यात यावं, असं ऊर्जामंत्र्यांनी सांगितलं. देशात पथकर नाक्यांवर लांब रांगा लागू नयेत आणि वाहतुकीची कोंडी न होता ती अखंड सुरू राहावी, यासाठी ग्लोबल पोझिशनिंग सिस्टम GPS आधारित पथकर संकलन करण्यास सरकारनं मान्यता दिली आहे. यामुळे आगामी 2 वर्षात भारत पथकर नाकेमुक्त होईल, अशी माहिती केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.